एक रेल्वे ताशी 90 किलोमीटर वेगाने रात्री 12 वाजून 45 मिनिटांनी निघाली तर 495 किलोमीटर अंतरावरील निश्चित स्थळी ती किती वाजता पोहोचेल? उत्तर काढायचे आपल्याला. उत्तर काढण्यासाठी वेळ काढावा लागेल. वेळ काढण्यासाठी आपल्याला माहित आहे, अंतराला जर वेगाने भाग दिला तर उत्तर आपल्याला वेळेचं निघणार आहे. यामध्ये जर पाहिलं तर अंतर जे आहे, अंतर आपल्याकडे 495 किलोमीटरचं अंतर आहे, वेग आहे 90चा. मग याला भाग देत असताना दोघालाही भाग जाणार आहे 9ने. 9 आहे 90. इथे 9 5 45, 49 मधले 45 गेले, 4 राहिले, 4 या 5ला जोडले, पुन्हा 45 झाले, 9 5 45, 5510 आलं. 10ने जर भागला तर याचं उत्तर दशांश स्थळामध्ये येईल, म्हणजे 5.5 तास येईल. 10ने भागला म्हणजे उत्तर 5.5 तास येईल. आणि 5.5 तास म्हणजेच काय? 5.5 तास, म्हणजेच 5 तास 30 मिनिटे ही आपल्याला तेवढा वेळ लागणार आहे. आता 5 तास 30 मिनिटे एवढा वेळ लागला हे समजलं, पण किती वाजता पोहोचणार हे शोधण्यासाठी 12 वाजून 45 मिनिटामध्ये ही जी 5 तासाची 30 मिनिटाची वेळ प्लस करावी लागणार आहे. मग हे प्लस करत असताना 12 आणि 5 17 होतात, 17 आणि या ठिकाणी जर पाहिलं तर 5 आणि हे 7 होतील, म्हणजे 17 वाजून 75. आता 75, पण 75 मिनिटामध्ये एक 60 मिनिटाचा भाग वजा करावा लागणार. मग या ठिकाणी 60 मिनिटे वजा करूया. 75 मधून जर 60 मिनिटे गेले तर 15 मिनिटे राहतात आणि 60 मिनिटे म्हणजे 1 तास असतो. तो 1 तास आपण या 17 मध्ये मिळवूया. 17 ने 1 18 होईल, म्हणजे आपल्याला म्हणता येईल की 18 वाजून 15 मिनिटांनी ती पोहोचेल. पण 18 वाजून 15 मिनिटे ही 24 तासाची घड्याळ आहे आणि सगळ्या वेळा आपल्याला 12 तास घड्याळामध्ये दिलेले आहेत. मग 18 मधून 12 कमी करायचे, 18 मधून 12 गेले 6 राहतील आणि मग आपल्याला म्हणता येईल 6 वाजून 15 मिनिटांनी ती पोहोचेल. पण 2 वेळा 6च्या 15चे दिलेले आहेत. मग आपण बघायचं ही रात्री पोहोचली, 5 तास लागले, म्हणजे निश्चित सकाळी ती 6 वाजून 15 मिनिटांनी पोहोचणार आहे. पर्याय दुसरा.